श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला आहे. श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व रुग्णालय, वेलशेत येथे अकराव्या जागतिक योग दिनाचं औचित्य साधून सोळा ते एकवीस जून दरम्यान योग सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या अंतर्गत विविध कार्यक्रम देखील घेण्यात आले होते. तर या योग दिनाचा समारोप शनिवारी एकवीस जून रोजी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे. यामध्ये विद्यार्थी, प्राध्यापक आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने कार्यक्रमामध्ये सहभागी होते. या सप्ताहाची सुरुवात योग वर्कशॉपने झाली. तर याद्वारे विद्यार्थ्यांना योगबद्दल जागृती निर्माण करण्यासाठी 'एक पृथ्वी, एक स्वास्थ्यासाठी योग' या धर्तीवरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. तर माननीय प्राचार्य ज्योती जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. तर योग सप्ताहामध्ये योगा चॅलेंज, ग्रुप स्लोगन कॉम्पिटिशन, त्याचबरोबर सामान्य लोकांमध्ये योगाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी योग अवेअरनेस रॅली काढण्यात आली होती. वीस जून शुक्रवारी योग सरावाचं सत्र पार पडलंय. तर अकरावा जागतिक योग दिन शनिवारी सकाळी योग संगम हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये कॉलेजच्या प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच रुग्णालयीन कर्मचारी आणि विद्यार्थी यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता.